दादा कुठले होते?
मस्कीचे.
मस्कीचे होतं. बघून घ्या मित्रांनो, काळ्या भांड्या कलरमध्ये आहात. बापू हे तर आता दाखवले.
काहीच करणार गरीब आहेत, लेकराला जवळ येत आपण.
बा
बरं भैया, हो का?
दाताला
दाताला चार चार.
चार दात. काय किंमत?
1,70,000.
1,70,000 रुपये सांगायले. बघून घ्या मित्रांनो, चार चार दात. उभाड्या चालतात दादा?
उभा टाकून हाणून घ्यायची.
उभं टाकून हाणून देणार. मोबाईल नंबर सांगा.
99 700 36 275.
99 700 36 275. किमतीत काय कमी होतील?
होता ना कमी काय कमी जास्त.
सांगा की काय होईल फायनल?
काय 1.60ला देऊ.
1.60ला देऊ. लई महाग व्हायले तो तशी इकणार.
50ला देऊ.
50ला देणार. ठीक आहे, ठीक. आता दाताला कशा ते?
हे सहा सहा आहेत आता.
सहा दात हात. बघून घ्या मित्रांनो, समोरच्या मागच्या पायाला वगैरे समान हाईटमध्ये हात, 5.5 फूट उंची, लाल कंधारमध्ये हात. काय किंमत सांगितली तर?
2,75,000.
2,75,000. दाताला सहा दात.
हो.
इळभर उभं राहून चालणार.
हो, इळभर उभा.
याला लंपी आलते काय?
हा, हे पहिलं आहे, 3 वर्षाखालचे आहे.
बघून घ्या मित्रांनो. बर, हो हो, येऊन गेले झाले.
हा, सौद्याला बसल्यावर कमी जास्त होतात.
होतात काय?
हा.
बर बर. याला चलून दाखिता.
हो, चलून दाखवतो.
थोडं तू होते ते होतं.
सायनाथ कुठे गेला? ए बाळू, तुझं तू तू ते बलकडे जा.
यायला घ्या सांगतो पैसे तू.
ए बाळू, हे बल चलून दाखवायची आणि गाडीत बी तिकडेच घालायची.
कोणीकडे नेता? तिकडेच न्या पुढे.
भाऊ तुझ्या सख्या, तुझ्या सख्या.
बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये हात, लाल कंधार. उभं करा, उभं करा, उभं करा, उभं करा. गरम महात्मा मारा बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळे घ्या.
सगळ्याची गॅरंटी गॅरंटी गॅरंटी.
बर बर, सगळी घ्या.
8 दिवस वापरून पैसे द्यायचे. कुठलाही माणूस.
8 दिवस कामाला लावून पैसे द्यायचे म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, एकदम जबरदस्त टॉप क्वालिटीतला जनावर हात, सहा दातमध्ये आजच्या बाजारमध्ये. ते तुमची जोडी जोडी
कोणते? हो,
या. ते कोण आहे माहिती देणार?
हे आपणच. हा,
यायचे दाताला कसे हातात आहे?
हे दाताला दोन दोन आहेत.
दोन दोन. ह्याची काय किंमत ठेवली?
यांचे 2.5.
2.5.
हा,
बरं बरं, बघून घ्या समोरच्या पायाला वगैरे.
सौद्याला बसल्यानं कमी जास्त होतात.
कमी जास्त होतील.
हो.
2,05,000 रुपये सांगितले.
हा, किंमत सांगायची वय ते
सोडता हे सोड. हो, सांगायचे 2.5, द्यायचे कसे
देऊ कमी जास्त काय तरी करून.
सांगा, फायनल किंमत सांगून टाका.
असं आहे का?
हा, सांगा टाका.
1.60ला द्यायचे, कमी द्यायचे नाही.
1,60,000ला द्यायचे, मग त्याच्यापेक्षा कमी नाही. बघून घ्या मित्रांनो, दाताला दोन दोन दातमध्ये सारख्या जोडावर हात, लाल कंधारमध्ये. उभं कर भया, कामाला उभाट्या नसतील, उभाट्या चालतात. मारा बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री.
बर, कामाला लावून पैसे. जोडावर सारखे आहेत ना, लहान मोठे आहेत? सारखे आहेत, जरा बत्तलात गेलं हे. बर, बघून घ्या मित्रांनो. दादा मोबाईल नंबर सांगा. यायचे काय होतील फायनल या मोठ्याचे?
सांगा पोर, म्हणजे मोबाईल नंबर सांगा रे. तिरुपती कुठे गेलाय?
या मोठ्याचे काय होतील फायनल? यायचे जसे सांगल्या तसे.
फायनल दोनच्या वरून काय बी आले तर द्यायची, दोघं 2.75 सांगायचे आहेत.
बर बर, मोबाईल नंबर सांगा.
हो, सांगतो.
हे पिवळे तुमच्यासोबत बसलेले,
हा, पिवळे आपलेच आहेत.
हे दाताला
चार चार आहेत.
यायची काय किंमत?
यांचे 2.5 सांगायचे,
बर, द्यायचे कसे फायनल?
1.75 ला द्यायचे आहेत.
1,75,000ला फायनल द्यायचे म्हणाले. दाताला चार चार.
चार चार आहे.
सोडा बर.
कामाला हुबाटे लावून देऊता. 8 दिवसाची रिक्स, झुल्ल्या गुर्ऱ्या मार्का डिवका सगळा आमचा.
बर बर
8 दिवसाला पैसे द्यायचे वापरून.
बर, मोबाईल नंबर सांगा.
सांग रे माझे मोबाईल नंबर.
9767.
गावतळ्याची वाडी.
9767 02 82 72.
02. 82. 72.
कोण्या नावानं दावण आहे?
पप्पू मिश्रीलाल चौहान, गाव तळ्याची वाडी.
पप्पू चव्हाण, तळ्याच्या वाडीचे. ह्यांच्या हातात बघून घ्या मित्रांनो. कमी रमी करून देणार भरोशानं.
हा, देणार भरोशाने, गॅरंटी.
सालाचे 12 महिने जनावर भेटतात तुमच्याकडे.
हो हो हा.
हा, बाजारमध्ये कोण्या कोण्या दावण राहते?
आमचे हे बाजारला राहते, जामला राहते, गंगाखेडला राहणार, हाळीला राहते.
गंगाखेडला राहते. बरं बरं, तिथं खरेदी करता, गंगाखेडला खरेदी करता.
हा, खरेदी कर.
बरं बरं, ठीक
1,60,000.
आहे. सांगा, गोलेगावचे म्हणल्या काय?
बोले बोले.
दाताला आदत.
आदत.
बघून घ्या, समोरच्या मागच्या पायाला एकदम टॉप क्वालिटीचे हात आदतमधले. आजच्या बाजारचं विशेष आकर्षण आहे. सोडा दादा, सोडा.
हा,
काय किंमत? 2.5 म्हणल्या काय?
2-5.
कामाला कोण्या कोण्या कामाला?
कामाला लावून देऊ. सगळ्याच कामाला.
कोण्याही कामाला लावणार?
गाडी सोडलं तर नांगर वक्कर.
गाडीला चलणार?
गाडीला लावली नाहीत आपण.
बरं बरं, जे लावले ती गॅरंटी दिल्या समजा. वडा, उभं करा, उभं करा, उभं करा. आता तिकडे कुठं न्यायला मला? गाडी सोडून सगळ्या कामाला लावलीत मित्रांनो. घरची गाडी नसल्यामुळे झोपले नाहीत. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री.
12 बट्टी आपली आमची.
हां हां, बरं बरं, मोबाईल नंबर सांगा.
80073 60525.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होतील ना.
काय होईल फायनल किंमत?
हा, देऊत ना कमी जास्त काहीतरी.
फायनल फायनल सांगून टाका तुम्हाला जे द्यायचे ते सांगून टाका.
फायनल
त्याला काय गिरायकाला पटलं तर बोलतील तुम्हाला.
1.80 आले तर देऊत बघा.
1,80,000ला फायनल सोडणार आहात. बघून घ्या मित्रांनो, 4.75 फूट हाईटमध्ये समान उंचीमध्ये हात, एकदम प्युअर जातील हात मित्रांनो, बघून घ्या.
निळाचे.
निळ्याचे.
हा.
दाताला?
दाताला सहा सहा.
काय किंमत ठेवली?
म्हणजे 1.60.
1,60,000 सांगायला. बघून घ्या, कामाची फुल गॅरंटी मग.
हो, फुल.
हा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा.
काहीच नाही काय.
बघून घ्या, 5.5 फूट हाईटमध्ये तांबड्या पिवळ्या कलरमध्ये हात मित्रांनो. दाताला सहा सहा दात सांगालेत. दिवसभर उभा चालतात. मोबाईल नंबर सांगा.
83 90 24 93 73.
83 90 24 93 73. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील. काय होतील दादा फायनल?
31ला देऊन टाकू.
31ला फायनल देणार म्हणून म्हणाले. बघून घ्या मित्रांनो. याच्यावर सट आलं तर करता काय सटई बी? सटई करता. ठीक आहे, ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, <clears throat> पाया गेला चांगले दिसाले बैल. उपाशी झाले थोडी बर. कोणाच्या जांभळ्या बांड्या कलरमध्ये हात मित्रांनो. बघून घ्या. दाताला भैया?
आदत.
आदत. किंमत?
1,55,000.
राम राम. आपली होय जोड?
हो.
बरं, 1.55. सोडून दाखव बरं भैया. जांभळ्या बांड्या कलरमध्ये आता आदतमध्ये. कामाचे पक्के?
हो, पक्की काय.
आम्हाला पक्के लावून मार्केट गॅरंटी सगळी आपली.
माऱ्या बशा हा, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा.
हा, सगळी गॅरंटी आपली.
बर, तिकडेच वड, तिकडे इकडे ऊन आहे थोडी वड. बघून घ्या मित्रांनो, जांभळ्या बांड्या कलरमध्ये हात. 1.55 सांगाले. 4.5 फूट हाईटमध्ये हात. थोडी किंमत जास्त होईल दादा.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना.
कमी कमी रमी करून देणार. काय होतील फायनल?
हा,
फायनल काय होतील?
फायनल देऊत ना 40ला.
1.40ला देणार. त्याच्यामधूनही?
हो, आल्यावर बोलतो काही.
हा, आल्यावर काहीतरी कमी जास्त होईल ना.
बरं बरं. दुसरं कोणते हात आता? हेच हात.
इकडे काढा की ते पोरायचे.
बरं, चला सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सांभरा आता.
89 99 49 45 67 85 67. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार मग.
हा.
ठीक आहे दादा. कुठला आहे जोड? पारव्याचा आहे. दाताला सहा सहा दात. काय किंमत ठेवली? 1.25 लाख रुपये. 1,25,000 म्हणाले मित्रांनो. बघून घ्या, सहा सहा दातमध्ये जांभळ्या तेल्या कलरमध्ये हात. मामा, कामाचे पक्के हात. सोडून दाखिता, सोडा.
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
सत्या ये चल. सत्याचा कोणता ये की आपल्या मालकाच्या बैल स्वर्ग तू कोणाच्या बैलाची करणार करणार.
हा, मालकाच्या कर्जाकडे साहेब.
हा, वडा पुढीकडे, तिकडे तिकडे वडा.
दरे हा, त्याचा करावा.
वडा तिकडे. मामा, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळी खात्री.
नाही नाही, समजून घ्या.
बघून घ्या मित्रांनो. उभं करा, उभं करा, उभं करा, उभं करा. कामाचे पक्के हात. दिवसभर उभं द्या. बर, मोबाईल नंबर सांगा मामा. इकडे या.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग की मग. मला माहित नाही. मला सांगत नाही. तू तुझ्या आईनच आहे की आपला पुतण्याचा.
सांगा कुणाचा तरी.
तुम्ही सांगा नंबर तुमचा.
नाही, मला माहित नाही ते ते दुसऱ्या गावचे आहेत, मी
नाही नाही,
बर.
दुसऱ्या.
86
866886 3341.
3341. ते आमच्या आईनच राहते नंबर यायच्या.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमवून देणार की?
हो हो, देऊत काय ते तुमच्या हिशोबाने देऊ.
काय होईल फायनल? आमच्या नाही, तुमच्या सांगा काय होईल फायनल सांगा.
हा, तुमच्या गिऱ्हाईकाला.
देऊ एक 10 पासून.
1.10 पर्यंत देणार. चालते. कामाची फुल गॅरंटी.
फुल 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 फुल.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बाराबटा
समजे समजे.
का मला का पेंडू.
सगळी खात्री. मोरे कुठले हात? पेंडू, शेलू पेंडूचे हात बघून घ्या समोरच्या पायाला वगैरे मित्रांनो, कपाळाला मोरे, शरीर बांध्याला पिवळ्या कलरमध्ये हात. काय किंमत ठेवली दादा?
व्हायचे 31.
1,30,000. सोडा बरं येईल.
बर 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 बर
सोडा सोडा.
बर बर बर.
कामाला
लावून द्यायच्या गाडीला वकराला.
गाडी वकराला पक्क कामाला. इकडे इकडे वडा, इकडे हो इकडे खालता वडा.
जाऊ द्या, खूप इकडे इकडे खा.
बघून घ्या मित्रांनो, सोडून दाखवाले मागच्या समोरच्या पायाला चाल वगैरे बघा त्याचे.
दमाने का दमाने.
उभा करा मामा. पिवळ्या कलरमध्ये एक थोडा लहान मोठा फरक आहे का? बर बर. कामाची फुल गॅरंटी. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा.
काहीच नाही तसलं.
बर बर, काही नाही म्हणाले मित्रांनो, बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा.
70 28 75 97 95.
70 28 75 97 95. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हो, देऊ कमी रमी.
हा हो, कमी रमी करून देणार म्हणाले. हा दादा, कुठली आहे जोडी?
हा,
कुठली आहे जोडी?
बेंद्री.
बेंद्री छत बघून घ्या मित्रांनो. एक कपाळाला मोरा आहे, दुसरा तांबड्या लाल कंधारमध्ये मोरा एक आहे, एक टिका.
सोड पहिले.
हा मोरा टिका आहे. सोडा की आता, सोडून दाखिल्याशिवाय कसं जमल? दाताला
जाताना आदत.
आदत हात कामाला धरली आहेत.
हा, लावून देतो.
बरं, वकरा बिकराला?
वकराला, गाडीला.
बरं, गाडी वकराला लावलेली आहे. दादा काय किंमत ठेवली?
म्हणजे द्यायची एक.
1 लाख रुपये सांगाले. लय व्हायलेत की ताकती नाहीत अंगात.
बसल्यावर कमी कमी होईल.
कमी रमी होणार काय? बरं बरं, चल बा बरं. बघून माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री देणार.
आपले झुले झुले 12 पटेल आपले.
बर बर, बघून घ्या मित्रांनो, जोडावर हसलेलं तांबड्या कलरमध्ये हात. 1 लाख रुपये किंमत सांगायला, गाडी वकराला लावून देत म्हणा. मोबाईल नंबर सांगा दादा.
70 28 59 03 96 96.
70 28 59 03. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हो, कमी रमी करणार.
हां ठीक आहे. बघून घ्या मागून पुढून मित्रांनो, समोरच्या मागच्या पायाला. ही एक फोडून इकला तर इकणार की?
हा, एक फोडून झाला, एक एक.
हो बरं बरं, ठीक आहे ठीक.
त्याचे 60, त्याचे 60.
कुठला आहे?
कडक मांजरीचा साहेब.
कडक मांजरीचा आहे, बघून घ्या मित्रांनो, हरण्या कलरमध्ये आहे, कोसा हरण्या कलरमध्ये. दाताला 6 दात.
दाताला 6 दात.
काय किंमत ठेवली?
60,000 रुपये.
60,000 रुपये सांगाले. 6 दात आहे दाताला. कामाची फुल गॅरंटी.
कामाला 8 दिवसाला पैसे द्या, काय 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 नाही, काय नाही, सगळं सगळं.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री. बघून घ्या, कामाच्या खात्रीनं 60,000 रुपये सांगालेत. मोठ्या मापामध्ये आहे, बघून घ्या मित्रांनो. पाया बियाला चांगला आहे का? जरा सरकवा मागे त्याला, येड्याने उभं राहायला उभं.
बरं, नंबर एक आहे, गरम आहे.
बर, वडा पुढे तिकडे तिकडे इकडे इकडे नीट वडा. गरम आहे एकदम. उभं करा. मोबाईल नंबर सांगा.
96 89 22
968922 03.
03 22 22.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
काय अडचण नाही, काय अडचण नाही.
काय फायनल काय किंमत होईल?
फायनल देऊ 55.
55ला.
55ला, 55ला
50मधून होणार नाही काय?
देऊ कमी रमी करून, काय अडचण नाही, गॅरंटी.
बस बस, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे दादा. हो, कुठली वेळ जोडी?
सेलवाडी.
शेलवाडीची होतं. दाताला चार चार दातमध्ये हात पिवळ्या कलरमध्ये बघून घ्या मित्रांनो, शेलवाडीचे.
चार चार.
सोडा बरं दादा. कामाच्या फुल खात्रीचे.
हो.
कशा कशाला झुपले?
सांगा.
एक आहे.
हो, 1,80,000 किंमत सांगायला. कामाला कशा कशाला लावलेत?
बोलायला लावून
गाडी वाकर गाडीला खिळीगिळीवर जाईना.
हो, काहीच नाही.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या बारा बटा सगळी खात्री. बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापामध्ये जोडा. काय दाताला?
दात चार काय सहा चार चार.
चार चार दात, 5.5 फूट हाईट मध्ये हात. जरा लहान मोठा आहे काय फरक वाटायला जरा? हा,
काहीच नाही, काहीच.
मोबाईल नंबर सांगा मग.
97 63 68 40 13.
97 63 68 40 13. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर काय होईल किंमत फायनल?
फायनल 1.5 लाख.
1.5 लाख रुपये होणार. ठीक आहे मग. हा, भरोशाने देणार, कामाची फुल गॅरंटी.
भरोसा ना, फुल गॅरंटी फुल.
बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, फुल खात्रीने देणार.
लेंडेगाव.
हा, भेंडेगाव लेंडेगाव कुठे येते?
लेंडेगाव. लेंडेगाव. हे बनवस पाशी.
बनवस पसल्या लेंडेगावचे होत वानेरीमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. दाताला आता कामाला पेटीलेच नाही, कशाला नाही.
आदत आहे. नाही.
काय किंमत सांगायला?
हे 80.
80,000 जास्त होतात दादा.
देऊ कमी रमी करून.
बर, कमी रमी करणार. सोडा बरं याला. बघून घ्या मित्रांनो, समोरच्या मागच्या पायाला कमी रमी करून देऊत म्हणाले. तिकडे वडा, तिकडे चिमटायचे राहिले दोन्ही बी. उभं करा, उभं करा. मोबाईल नंबर सांग रे भैया.
91 46 58 91 34.
91 46 58 91 34. कमी रमी होईल की? काय होईल फायनल किंमत?
फायनल 70,000.
70,000. त्याच्यामध्ये नाही करून द्या मधून. तशी इकणार हो 70ला. एक चांगला आहे बघा, त्याला काय बी नवा.
थोडी कारेगाव छोत.
कारेगावची.
काय किंमत ठेवली?
85.
85,000 रुपये सांगायले. लाल कंधारमध्ये गोरे हात मित्रांनो, बघून या. सोडा. कामाला धरलेत कोणा कोण्या?
नाही, का कामाला नाही.
कामाला झुपले नाहीत अजून. अंडे हातात मारल्यात.
एकाच मारले, एकाच मारले.
एकाचं चिमटिलेलं आहे, एक चिमटिलेलं नाही मित्रांनो, बघून घ्या. जोडावर हात आहे. 85 जरा जास्त वालीत भया, देणार जमून?
70ला मागितली, दिली नाही. 73 म्हणलो होतो.
बरं बरं, 73पर्यंत देव देव म्हणून म्हणाले. 70ची मागणी केली म्हणले. मोबाईल नंबर सांगा.
73.
73.
78.
78.
55.
55.
62.
62.
04.
04. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
काय अडचण नाही.
ठीक आहे. कोणतं गाव?
कारेगाव.
कारेगाव. देणार कुठले होत? देणार देणार पारडीचे घेणार.
देणार पार्टीचे.
पळसेचे. कामाच्या खात्रीने घेतलेत भोयट्या कामाला. बर, काय किमतीला घेतलेत?
गाठ मारावं त्यांची.
85ला. बघून घ्या मित्रांनो, 85ला अवतार लावून द्यायला. ए बाई हान चल. ए तुम्ही या लागते काय द्यायला आता? हाना कोणी बी ते चलाय तयार आहे तर हाणायला तयार नाही तुम्ही. बोले तळमळ करायला चलायला. बघून घ्या मित्रांनो, कामाच्या खात्रीनं ते विकल्या गेलेले हात 85,000ला लावून घेतले. लाकडी खोडाला चालू हात मित्रांनो, बघून घ्या.
गोरं सदा ऐकू देणार. बरं आधी करा लेटर करावाय.
बघून घ्या मित्रांनो, कामाच्या खात्रीने घेतलेल्या बैला जोडला लावून बघाले कामाला उभाट्या.